नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मी आज डीमार्टला चाललेली आहे. मी पहिल्यांदाच बाहेर शूट करून राहिलेले आहे. मी दाखवणार आहे डीमार्टमध्ये काय आहे आणि आम्ही काय काय घेणार आहोत. चला, तुम्ही सर्वांनी आमच्याबरोबर चला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता आम्ही डीमार्टमध्ये शिरलेलो आहोत. हे पहा, आम्ही आतमध्ये आलो आहोत. ट्रॉली वगैरे घेतलेली आहे. पहिले सेक्शन बिस्किट पुडे वगैरे आहेत. हे ट्रॉली आहे आणि ही बॅग, आपली बॅग वगैरे असेल तर त्यामध्ये पॅक करून देतात ते. तसेच आता पुढे गेल्यानंतर आम्ही बिस्किट सेक्शनमध्ये शिरलो आहे. पहिले आमच्या मुलांचं चॉकलेट, बिस्किट हेच असतं, त्यामुळे आम्ही पहिले आधी त्याच्यात गेलो आणि तिथे पाहू राहिलो आहे काय घ्यायचं आहे. तिथे सर्व आहे. टोस्ट, खारी, बिस्किट, सगळे प्रकारचे बिस्किट मिळतात आणि मोठे पुडे ते छोटेपर्यंत मिळतात, सगळं मिळतं. तर आम्ही पहिल्यांदा जाम घेतलेला आहे. आमच्या मुलाला जाम खूप आवडतो, त्याच्यामुळं आम्हाला जाम चपाती आवडते असल्यामुळं त्याच्यासाठी जाम घ्यावा लागतो. त्याला जाम घेतलेला आहे. त्यानंतर बिस्किटचे पुडे पाहू राहिलो. हे खूप मोठे मोठे आहेत. आम्ही टू व्हीलरवर असल्यामुळं आम्ही एवढं सामान नाही नेऊ शकत, त्याच्यामुळे आम्ही छोटे छोटे पुडे पाहू राहिलो. आणि छोटे पुडेमध्ये बोरबन वगैरे सगळे आहेत, पण आम्ही आमच्या मुलांना बोरबन जास्त आवडतो, त्याच्यामुळे आम्ही बोरबन घेतो. इथे बोरबनचे आम्ही 2-3 पुडे घेतलेले आहेत. बोरबन तरी मुलं अजून पाहूच राहिलेत, हे घ्यायचं ते घ्यायचं, त्यांचं खूप असतं, हे पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे. आम्ही हा बघा, आमचा मुलगा सारखा हे उचकन ते उचकन. हे डार्क फॅन्टसी पण त्याने घेतलेलं आहे. जाम घेतला, बिस्किटचे पुडे घेतले. तसेच पुढं गेल्यानंतर इकडं काजू बदाम वगैरे आहे आणि बॅग याच्या अलीकडच्या साईडला सगळे कोल्ड्रिंक वगैरे भेटतात. आलू शेव, शेव वगैरे सगळं आहे. आणि त्यानंतर इकडं आटा वगैरे आहे, खजूर, आटा, मॅगी सगळं भेटतं. इकडं आल्यानंतर सॉस आहेत. आम्हाला सॉस पण आम्ही नेहमी गेलो का सॉस नक्की घेतो. सॉस आमच्या घरात खूप आवडतो. पराठा आणि वडी, कशाची वडी वगैरे असेल तर सॉस आम्ही लागतो, त्याच्यामुळं सॉस आम्ही घेतोच. आणि सॉस घेतल्यानंतर हा किसानचा सॉस आहे. आपल्याला एक 10-15 रुपयाचा फरक पडतो, जास्त नाही पडत. 15 रुपये आपले वाचतात. इथे जर 100ला असेल तर तिथं 85 रुपयापर्यंत भेटतो. त्यानंतर मेयोनीज घेतला आम्ही. मेयोनीज पाहू राहिलो. मेयोनीजचे पण खूप प्रकार आहेत, छोट्यापासून तर मोठ्यापर्यंत मेयोनीज आहे. मेयोनीज आहे, मग ते मेयोनीज घेतलं. त्यानंतर इकडं मॅगी, नूडल्स वगैरे आहेत. आम्ही नूडल्स घेतले. ही आटा मॅगी आहे आणि मी पापड पण घेतले. पापड मी करत नाही, त्याच्यामुळे मी पापड घेतले. पापडचे 2 पुडे घेतले मी. त्यानंतर इकडे पुढे तेल वगैरे आहे, तेलाचं सगळं सेक्शन आहे.
तेल आम्ही तेल नाही नेत, कारण की एक वेळेस आम्ही नेलं होतं तर पिशवी फुटल्यामुळं खूप हाल झाले, त्यामुळे आम्ही तेल घेऊन नाही जात. आणि त्यानंतर आम्ही आमची मशीनसाठी लिक्विड पाहत होतो, धुण्या धुण्यासाठी लिक्विड पाहत होतो. तर एक पाहिलं तर ते खूप मोठं होतं, 4 लिटरचं होतं, पण ते एवढं जड नेणं शक्य नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही छोटं पाहत होतो एक 2 लिटरचं. तर आम्ही ते चेक करतो, कुठं आहे पाहतो एक छोटी साईज, तर हे मोठं आहे. ते इकडे खाली एक आहे 2 लिटरचं, आम्ही तिकडं जातो आणि तिथून घेतो. तर हे पहा इकडं 2 लिटरचं आहे. हे दुसरे आहेत, पण आम्ही सर्फ एक्सेलच वापरतो, त्याच्यामुळे आम्ही तेच घेतो. इकडं खाली 2 लिटरचं आहे ते घेतलं आम्ही. त्यानंतर पुढे गेल्यानंतर इकडे हे पहा इकडं छोटी साईज आहे, 1 लिटर 2 लिटरमध्ये आहेत आणि सगळ्या प्रकारचे आहेत. आणि आम्ही जे वापरतो आम्ही तेच घेतलं. त्यानंतर इकडं पुढे गेल्यानंतर कपड्यांचं सेक्शन आहे. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हे इकडं कपड्यांचं सेक्शन आहे. ह्या वेळेस तिथे नोटबुक वगैरे पण आहेत. आमचे मुलं म्हणत होते घ्या, पण आम्ही नाही घेत. आम्ही शक्यतो होलसेल दुकानमधूनच नोटबुक आणतो, जास्त लागतात होमवर्कला वगैरे. तर इकडं कपड्याचं पण सेक्शन आहे त्याच्या शेजारी, पण आम्ही कपड्यांचं आमचं स्वतःचं दुकान असल्यामुळे आम्ही नाही घेत कपडे. आणि ते झाल्यानंतर हे पहा इकडं आज खूप गर्दी होती, नाही माहीत नाही काय आहे, पण बहुतेक शाळा सुरू होणार आहे, त्यामुळे सर्वजण शाळेची खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. सर्वजण टिफिन बॉटल सर्व भेटतं तिथं, त्यामुळे खूप गर्दी आहे आज. हे पहा इकडे बॉटल वगैरे आहेत, आम्हाला पण बॉटल पाहिजे आहेत. तर आम्ही स्टीलची बॉटल घ्या असं बोलतोच, पण आता आमची मुलगी नाही बोलती, तिला प्लास्टिकचीच बॉटल पाहिजे नाही, त्यामुळे आम्ही तिला प्लास्टिकची बॉटल पाहू राहिलो. इकडं सगळं भेटतं, सगळं भेटतं आपल्याला प्लॅस्टिकमध्ये. हे पहा बॉटल पाहू राहिलो. तर ही माझ्या हातातली बॉटल 100 रुपयाची आहे, खूप महाग वाटली. काही स्वस्त पण आहेत. आम्ही पाहू राहिलो. एक बॉटल तिला आवडलेली आहे, ती बॉटल आम्ही घेणार आहोत. इकडे पहा ही बॉटल घेऊन झाली आहे, स्टीलची बॉटल इकडे दुसरी साईडला आहे, त्यामुळे आम्ही मुलासाठी स्टीलची पण बाटली पाहणार आहोत. आम्ही इकडे पुढे जाऊन स्टील बॉटल पाहणार आहोत.
तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि मी पहिल्यांदाच बाहेरचा व्हिडिओ शूट केला आहे, कसा वाटला तोही नक्की सांगा. आमची बॉटल घेऊन झाल्यानंतर आम्ही पुढं इकडे गेल्यानंतर डब्बे वगैरे पण आहेत तिथे, पण आम्ही डब्बा नाही घेणार. मुलांचं कसं असतं, दरवर्षी नवीन डब्बा लागतो त्यांना, पण आम्ही नाही घेणार. मागच्या वर्षी घेतला होता, त्यामुळे डब्बा नाही घेणार. इकडं बेडशीट वगैरे, टॉवेल, बेडशीट, गॉगल्स सगळं आहे. आम्ही गॉगल फक्त पाहणार आहोत, घेणार नाही आहे. त्या स्वस्त आहे, फक्त 100 रुपयाला गॉगल आहे तिथे, स्वस्त आहे. पाहूया आता गॉगल. मी फक्त चेक करते, घेणार नाही आहे. त्यानंतर इकडे माझ्या मिस्टरांना नाही आवडत. गॉगल पाहून झाल्यानंतर आम्ही इकडे पुढे स्टीलच्या बॉटल पाहण्यासाठी जाणार आहोत. इकडे पुढे आहेत सगळ्या प्रकारच्या स्टीलच्या बॉटल आहेत. आमचा पहिलाच व्हिडिओ कसा वाटला ते 100% तुम्ही कमेंटमध्ये सांगा. हे बेडशीट आहेत, खूप रेट आहे बेडशीटचा, 600 रुपये रेट आहे. आहे क्वालिटी आहे, पण ऑनलाईनला 300 350पर्यंत भेटून जातो. इकडे स्टीलच्या बॉटल पाहिले आम्ही. एक मुलासाठी एक बॉटल घेणार आहोत स्टीलची, ते 200-250पर्यंत बॉटल आहे. एक बॉटल घेतली. आता बिलसाठी थांबलेलं आहे, नंबरला थांबावं लागतं बिलाला. आम्ही एवढं सामान घेतलेलं आहे, जास्त नाही घेतलं. टू व्हीलरवर एवढं सामान नेणं शक्य नसतं.